पहा आई, आज पंधरा वर्ष झाली आहेत मी तुमच्या सेवेत आहे आणि मी तुम्हाला कधी काही बोलले नाही. आणि आता तुम्ही फक्त दोन गोष्टी ठेवलेल्या आहेत, एक आशीर्वाद आणि दुसरी सर्व संपत्ती. तर आशीर्वाद तर मी गेली पंधरा वर्ष मिळवतच आहे. आता मलाही संपत्ती हवी आहे. मी आधीच सांगते, खूप सेवा केली आहे मी, आणि तुम्ही असं काय वाटप ठेवलं आहेच? असं वाटप कुणी करतं का? आशीर्वाद की प्रॉपर्टी? आशीर्वाद पोट भरायला थोडीच लागतो. माणसाला जगण्यासाठी अन्न, वस्त्र आणि निवारा लागत असतो. फक्त आशीर्वादावर कोणी जगू शकत नाही. बेटा, मोठ्यांचे आशीर्वाद खूप मोठी गोष्ट असते, त्यांना हलकं समजू नकोस. पण आई, दोन वेळेच्या जेवणासाठी अन्न लागते आणि तुम्ही हे कसली विचित्र वाटप केली आहे? आशीर्वाद की प्रॉपर्टी? हे काय असतं? आणि तसं पाहिलं तर तुमची मर्जी, तुमची प्रॉपर्टी आहे, पण मी आधीच सांगते, सेवा केली आहे खूप, त्यामुळे मला ही संपत्ती हवी आहे. बाकी दुसरा भाग आशीर्वाद, तो तुम्ही तुमच्या लहान मुलाला देऊन टाका. मला त्याचं काही घेणं देणं नाही. मला फक्त संपत्ती हवी आहे. इतक्या वर्षांची सेवा केली आहे, काहीतरी फळ तर मिळायलाच हवं. शीलाबाई यांनी सोनलला खूप समजावण्याचा प्रयत्न केला की बाई, फक्त सगळ्यांसमोर आशीर्वाद घ्यायचा म्हण, बाकी काही नको. पण सोनल काही त्यांना बोलण्याकडे लक्ष देण्याच्या मनस्थितीतच नव्हती. आणि दुसऱ्या दिवशी गावचे प्रमुख आणि किमान दहा पंधरा लोकांपुढे सोनल शीलाबाईंवर ओरडत बोलू लागली. आणि तिथे शीलाबाईंची धाकटी सून रचना आणि तिचा नवरा पंकज शांतपणे उभे होते, कारण त्या घरात त्यांना काहीही महत्त्व नव्हतं. ना शीलाबाईंना त्यांच्यावर विश्वास होता ना कमलनाथजींना. पंकज आणि रचना घरात नालायक ठरलेले होते, कारण पंकज सुरुवातीपासून अभ्यासात फारसा हुशार नव्हता आणि त्याला कुठे नीट नोकरी मिळत नव्हती. फार तर दहा पंधरा हजार पगाराची नोकरी करत होता आणि त्यातून आपल्या आणि पत्नीच्या खर्चाची जुळवाजुळव करत होता. तेच त्याच्यासाठी मोठी गोष्ट होती. तर दुसरीकडे मोठा मुलगा राजेश चांगला पगार कमावत होता. त्यामुळे राजेश आणि त्याची पत्नी सोनल ह्यांचा मानसन्मान कमलनाथजी आणि शीलाबाईंच्या डोळ्यात काहीसा जास्तच होतं. एक प्रकारे सांगायचं झालं तर सोनल आणि राजेश हेच त्यांचे मनपसंत सून आणि मुलगा होते. पंधरा वर्षांपूर्वी शीलाबाई आजारी पडायला लागल्या तेव्हा सोनलला एक चांगली संधी मिळाली. ती गोळगोळ बोलून आपल्या सगळ्या गरजांचा माल सासूबाईंमार्फत कमलनाथजींकडून मागवू लागली आणि स्वतःच्या नवऱ्याचा सगळा पैसा साठवत राहिली. इथपर्यंत की ती रचनाला कधीच शीलाबाईंच्या जवळही जाऊ देत नसे. तिला भीती वाटायची की कुठे रचना ही आपल्या गरजांचा माल सासूबाईंमार्फत मागवायला लावू नये, म्हणून ती सावलीसारखी शीलाबाईंच्या सोबत राहायची. शीलाबाईंनाही वाटायचं की लहान मुलगा खरंच नालायक ठरला, पण सुनबाई त्यांच्याहूनही वाईट आहे. असं सारखं वाटून वाटून त्यांचं रचना आणि पंकजसाठी राग दिवसेंदिवस वाढतच चालला होता. हळूहळू दिवस जात होते. एक दिवस शीलाबाईंनी कमलनाथजींशी काही बोलून सोनलकडे वळून म्हणाल्या, बाई, आता आपल्याला किती दिवस आहेत याचा काही भरवसा नाही. म्हणून आम्ही इच्छितो की सगळं तुमच्या मुलांच्या नावावर करून मोकळं व्हायचं आहे. शेवटी किती काळ असं बंधनात बांधून ठेवणार आहात? सोनल म्हणते, हो आई, अगदी बरोबर विचार केलाय तुम्ही. पण वाटप कसं करायचं आहे ते नीट ठरवा. मी तुमची खूप सेवा केली आहे, त्यामुळे जे काही कराल ते विचारपूर्वक करा. शीलाबाई म्हणतात, हो बाई, आमच्या वाटपाचे दोन ताटले असतील आणि त्या दोन ताटल्यांमधून एखादं एक निवडायचा पहिला अधिकार तुझाच असेल. हे ऐकताच सोनल खुश होते. तिला वाटू लागतं की आता ती हवं ते घेऊ शकते. दुसऱ्या दिवशी गावचे मुख्य आणि काही गावकरी बोलावले गेले. तिथे कमलनाथजी आणि शीलाबाई यांनी दोन्ही ताटले सर्वांसमोर ठेवले. एका ताटल्यात त्यांची सर्व संपत्ती, घर, जमीन, शेती आणि दुसऱ्या ताटल्यात त्यांचा आशीर्वाद. हा वाटप पाहून गावकरीही चकित झाले. मुखियाजी म्हणतात, कमलनाथ, हे कसं वाटप करताय? तुमची दोन मुलं आहेत, दोघांना समान वाटा द्या. कमलनाथजी म्हणतात, मुखियाजी, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण हे वाटप मी पूर्ण विचार करून केलाय. यात कुणावरही अन्याय होणार नाही. कमलनाथजी आणि शीलाबाई समोर उभे होते. एका बाजूला रचना आणि पंकज, दुसऱ्या बाजूला राजेश आणि सोनल. शीलाबाई सोनलकडे पाहून स्मित करत म्हणाल्या, आम्ही दोन ताटले ठेवले आहेत. एका ताटल्यात माझा आशीर्वाद आहे, दुसऱ्यात माझी सगळी संपत्ती. तू या दोघांपैकी एक निवडू शकतेस. पण त्याआधी तू मोठी सून आहेस आणि तू माझी खूप सेवा केली आहे, त्यामुळे पहिला हक्क तुझाच आहे. हे ऐकून सोनल खुश झाली. ती पंचांसमोर, सासू सासऱ्यांसमोर अगदी निरागस चेहरा करून म्हणाली, आई, तुमचा आशीर्वाद तर माझ्यासोबत नेहमीच असतो. पंधरा वर्ष मी तुमची सेवा केली आहे. तुम्ही मला रोज आशीर्वाद देता. तुम्ही आई आहात, तुमची दोन मुलं आहेत. आता सगळा आशीर्वाद मी एकटी कसं घेऊ? म्हणून उरलेला आशीर्वाद तुम्ही तुमच्या धाकट्या मुलाला द्या. मी ही संपत्ती घेते. हे ऐकताच शीलाबाईंचा चेहरा उतरतो. त्या चकित होतात. शीलाबाई म्हणतात, सुनबाई, एकदा नीट विचार कर. हा निर्णय योग्य नाही. मी तर माझा आशीर्वाद तुझ्यासाठीच राखून ठेवला होता. सोनल म्हणते, आई, तुमचा आशीर्वाद घेऊन मी काय करू? पंधरा वर्ष तर घेतलाच आहे. इतकी सेवा केली, त्याचं काहीतरी फळ मिळायला हवं ना. आता पुरे झाला आशीर्वाद. उरलेला आशीर्वाद तुमच्या धाकटा मुलगा आणि सुनेला द्या. आम्हाला संपत्ती हवी आहे. शीलाबाईंनी खूप समजावण्याचा प्रयत्न केला, खुणा केल्या, पण सोनल काही ऐकायलाच तयार नव्हती. तिला तर फक्त एकच गोष्ट हवी होती, प्रॉपर्टी. आशीर्वाद तिने लहान मुलाला द्यावा असं ठरवलं होतं. तेवढ्यात पंकज आणि रचना पुढे आले. पंकज म्हणतो, आई, वहिनी खरंच बरोबर बोलते आहे. देवाची दया आहे, थोडंसंच येतं पण घराचं पोट भरतं. मी अजूनही काहीतरी चांगलं करायचा प्रयत्न करतोय. तुम्ही तर तुमचं सगळं जीवन मोठ्या भावाचं आणि वहिनीचं करून टाकलं. आता तरी तुम्ही माझी आई व्हा. आमच्यासोबतही थोडा वेळ घालवा. आम्हालाही तुमचा आशीर्वाद द्या. रचना म्हणते, हो आई, लहान मुलगा तर नेहमीच सगळ्यात प्रिय असतो, पण तुम्हीच तुमच्या धाकट्या मुलाला दूर केलं. आता तरी तुमच्या मुलासोबत वेळ घालवा. आम्हालाही तुमचा आशीर्वाद मिळेल.
आई, हे पैसा प्रॉपर्टी इथेच राहणार, पण आईवडिलांचा आशीर्वाद तर मरणानंतर स्वर्गात सुद्धा उपयोगी येतो. आम्हाला काहीही लोभ नाही. तुम्ही तुमच्या आशीर्वादातून आम्हाला जे काही द्यायचं आहे ते तुम्ही आनंदाने द्या, असं म्हणत पंकज आणि रचना दोघांनीही आईचा आशीर्वाद निवडला. आता सोनल खुश होती. तिला तिची हवी ती गोष्ट मिळाली होती, पण घर, संपूर्ण मालमत्ता. गावचा सरपंच पुढे आला आणि म्हणाला, सरपंचजी म्हणतात, कमलनाथजी, हे कसला विचित्र वाटप केलं आहे तुम्ही? असा वाटप आजवर ना कुणी केला ना कुणी ऐकलं. एका मुलाला सगळी मालमत्ता आणि दुसऱ्याला फक्त आशीर्वाद. हे कसं योग्य वाटतं? कमलनाथजी हलकेच हसले. त्यांच्या आणि शीलाबाईंच्या चेहऱ्यावर दुःख स्पष्ट दिसत होतं. कदाचित त्यांना राजेश आणि सोनलकडून अशा वागणुकीची अपेक्षा नव्हती. कमलनाथजी म्हणतात, सरपंचजी, आमचा वाटप थोडा वेगळा नक्कीच होता, पण अन्याय कुणावरही झालेला नाही. सरपंचजी म्हणतात, कसा नाही झाला? एका मुलाला सगळी संपत्ती दिलीत आणि दुसऱ्याला रिकाम्या हाताने सोडलं. कमलनाथजी म्हणतात, नाही सरपंचजी, आई वडिलांच्या आशीर्वादात इतकी ताकद असते की ते त्यांच्या मुलाचं भाग्य बदलू शकतात. आणि माझा आशीर्वाद फक्त तोंडाचा नव्हता. माझ्या आशीर्वादात एक गुपित होतं जे आम्ही आजवर कुणालाही सांगितलं नव्हतं. आमचा बँक बॅलन्स. हे बँक बॅलन्स या घराच्या मालमत्तेपेक्षा दुप्पट आहे. आम्ही ठरवलं होतं की जो आमची खरी सेवा करेल, जो आमचं म्हातारपण सांभाळेल, जो आम्हाला जवळ ठेवेल, त्यालाच हे द्यायचं. आम्हाला मोठ्या मुलाकडून आणि सोनलकडून तीच आशा होती, म्हणूनच आम्ही कुणालाही सांगितलं नाही. पण जेव्हा सोनल प्रॉपर्टी आणि आशीर्वाद यात प्रॉपर्टी निवडली तेव्हा कळालं तिला आमच्याशी प्रेम नाही. पंकज आणि रचना ज्यांच्याकडून काहीच अपेक्षा नव्हती त्यांनी आमचा हात धरला. अन्याय आमच्यावर झाला आहे सरपंचजी. आम्ही आमची मुलं ओळखण्यात चूक केली. ही चूक कदाचित या वाटपाने सुधारली. कमलनाथजी पुढे म्हणाले, निस्वार्थ सेवा आणि स्वार्थी सेवा यांचा फरक आज सर्वांसमोर उघड झाला आहे. आम्ही तर मोठ्या सुनेला सरप्राईज द्यायचं ठरवलं होतं. तिच्या निष्ठेमुळे सगळी संपत्ती तिच्या नावे करावी असं वाटलं होतं. पण हे तर आमच्यासाठीच सरप्राईज ठरलं. जर तिला आमचा बँक बॅलन्स माहीत असता तर कधीच गोड बोलून तिने सगळी रक्कम संपवून टाकली असती. हे ऐकताच सोनल हादरून गेली. ती तोंड उघडून काही बोलू शकली नाही. मनात विचार आला, म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांकडे एवढा मोठा बँक बॅलन्स होता आणि मला त्याचा पत्तासुद्धा नव्हता. आता ती स्वतःच्या निर्णयावर खूप पश्चाताप करत होती. मनातच फळफळत होती. पंधरा वर्षांची सेवा केल्यावर खरं धन तर रचनाच घेऊन गेली. पण आता उशीर झाला होता. सर्व गावकऱ्यांसमोर तिने प्रॉपर्टी निवडली होती. परत मागे कसं घेणार? त्या लाजेने आणि खंतने ती आता सासू सासऱ्यांकडे कटाक्षाने पाहत होती, एकदम खिसकलेल्या मांजरीसारखी. तर मित्रांनो, कधीही पैशांनी कोणाच्या भावना ओळखू शकत नाहीत. पैसे असले की माणसाकडे हृदय नसते. आजची गोष्ट आपल्याला हेच शिकवते की निस्वार्थ प्रेम आणि सेवा कधीही वाया जात नाही. जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.